अंबड परिसरातील असलेल्या एका कंपनीमध्ये सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोराने चोरून घेण्याची घटना उघडकीस आली आहे सदर घटना सीसीटीव्ही सी टी कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वैभव कापणीस यांच्या मालकीची पॉवर कॅप इंडस्ट्रीज कंपनी आहे मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यानी कंपनीच्या समोर असलेल्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये वायर लावून ग्राइंडरच्या सहाय्याने पत्र कापून कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करत स्क्रॅप आणि कॉपर असा सुमारे पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती कंपनी मालक वैभव कापडणीस यांचे वडील भास्कर कापडणीस यांनी दिली कधी चोरी झाली कळालं आम्ही माणसं आले कामावर त्यांनी आम्हाला सांगितलं की पत्र काटा आहे चोरी हो गाय तर शटर उघडलं नव्हतं त्यांनी परत मध्ये आले उघडलं बघितलं सगळे इथं असता व्यवस्था वायर बंडल तिक कपरा कापून सगळं स्क्रॅप प्रॉपर नेलं इथल्या ज्या सेम असे मोठ्या बॉबीन असतात त्या प्रॉपर भरलेलं तर ते नेलं सगळं परत वरती होतं तिथलंही नेलं स्क्रॅप गुणी होती पन्नास चाळीस पन्नास किलोची ती नेली परत परती कोपऱ्यात प्रॉपर पडलेलं होतं आम्ही म्हणजे कामाचाच वापर होता भरून ठेवलेलं तर ते बॉबीनं उचलून येल्या बाहेर नेल्या तोडून प्रॉपर काढून पळले दोन महिन्यापूर्वी म्हणजे आता एकोणतीस तारीख येईल ना एकोणतीस तारखेला दोन महिने पूर्ण होतील तरी स पोलीस लोकांनी काही नाही आम्ही वारंवार त्यांचा त्यांना कॉन्टॅक्ट केले फोन केले पोलिस स्टेशनला जाऊन आलो ते शेवाळे सर म्हणून त्यांच्याकडे पहिली केस त्यांच्याकडे दिलेली ते म्हणता आम्ही तपास करतोय आमची माणसं फिरताय पण हे जर असा आवाढ कारभार हो यांचा असा चालेल बोगड कारभार तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय मेलशे पाच लाख ऐंशी हजाराचं गेलं आता जवळजवळ चार पाच लाखाचं गेलेलं आहे सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास कंपनीतील कामगार कामावर आल्यानंतर सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर कामगारांनी त्वरित कंपनीचे मालक यांना फोन करून संपर्क साधत माहिती दिली सदर घटनेची माहिती मिळतात चुंचाळी पोलीस चौकी मधील पोलीस घटनास्थळी दाखल होत घटनेची पाहणी केली याबाबत चुंचाळी पोलीस चौकीत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहे